नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. मी आहे पिंपळवाडीमध्ये या साईडनं बार्शी म्हणजे बार्शी तालुका आहे आणि इकडल्या साईडनं धाराशिव जिल्हा आहे. तर या ठिकाणी या बॉर्डरवरून त्या ठिकाणावर अंदाज येत आहे. तर सर्व शेतकऱ्याला पहिले आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये या बार्शी तालुक्यामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये सोयाबीन शेतकऱ्याचं काढायला आले म्हणून बारा तारखेपासून तर जवळपास एकोणीस तारखेपर्यंत इकड या भागातील पाऊस उघडणार आहे म्हणून त्या बार्शी तालुक्यातल्या म्हणजे धाराशिव जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. राज्यात एकच एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता म्हणजे तेरा तारखेपासून म्हणजे तेरा सप्टेंबरपासून ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत राज्यात उघाड राहणार आहे. ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं असेल तुम्ही काय करा ह्या आठ दहा दिवसात काढा एक दिवस ऊन द्या नंतर त्याच्यानंतर झाकून ठेवा म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पुन्हा वीस तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये बारा तारखेपासून तर वीस सप्टेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर बार्शी धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा त्याच्यानंतर सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर नगर जिल्हा. या भागात तर बारा तारखेपासून म्हणजे उद्या बारापासूनच कडक चांगलं ऊन सूर्यदर्शन होणार आहे. आणि ज्यांच्या शेतकऱ्याचा उडीद असेल ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी. राज्यात सांगायचं झालं तर आज देखील म्हणजे आज आहे अकरा सप्टेंबर आज पूर्व विदर्भ या भागात पाऊस म्हणजे तुरळक ठिकाणी चालू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील आज आणि उद्या बारा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण विदर्भामध्ये मात्र चौदा तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि त्यांच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना त्या आठ दिवसात आलेलं असलं तर तुम्ही काळात झाकून ठेवा. नसता परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्यासाठी परत म्हणजे सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्याला यावेळेस वरून राजा चान्स देणार आहे. म्हणजे विश्रांती घेणार आहे. सोयाबीनच्या वेळेस विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सोयाबीन काढणीच्या वेळेस वरून राजा विश्रांती घेणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये जायकवाडी धरण आहे. उद्याच्याला म्हणजे उद्या बारा तारखेला बारा तारखेला मध्यरात्री शंभर टक्के भरणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की त्याचा विसर्ग वाढावा लागणार आहे. विसर्ग वाढल्याच्या नंतर गोदावरी नदीत पाणी सुटणार आहे. आणि गोदावरी नदीत पाणी सुटल्याच्या नंतर नदीकाठच्या लोकांच्या कोणाच्या मोटर आहेत कोणाचे पाईप आहेत हे वाहून जातील म्हणून त्यांच्यासाठी एक परत एक एक सांगू सांगू शकतो की तुम्ही काय करा आज आणि उद्याच्या दुपार उद्या चार वाजेपर्यंत तुम्ही तुमचे मोटर पाईप काढून घ्या. कारण की तेरा तारखेला पुन्हा जोरानं पाणी विसर्ग वाढल्याच्या नंतर तुमचे मोटर वाहून जातील मग हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर.
राज्यामध्ये काय झालं शेतकऱ्याचा आता कांदा कांदा रोप टाकणे चालू आहे. म्हणजे आता कांद्याचं रोप टाकायचंय. त्या कांद्याचं रोप टाकायचं असेल तर शेतकऱ्याला पाऊस नकोय. मग हा पाऊस पडला तर शेतकऱ्याचं नुकसान होतं. मग शेतकऱ्याला अशी एक आनंदाची बातमी सांगतो की की तुमचं जे कांदा रोप आहे तुम्ही काय करा ज्यांना टाकायचं त्यांना आठ दहा दिवसामध्ये उगाड भेटणार आहे. म्हणजे आठ ते दहा दिवसामध्ये उगाड भेटणार आहे म्हणून तुम्ही तुमचे कांद्याचे रोप टाकून घ्या कारण की आठ दिवस उघाड पडणार आहे म्हणून हे अंदाज लागायचा पण वीस तारखेच्या नंतर परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर बारा तेराच्या दरम्यान म्हणजे बारा आणि तेरा सप्टेंबरला म्हणजे उद्या बारा आणि तेरा सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पाऊस असणार आहे. म्हणजे खूप मोठा नाही पण पाऊस पडणार आहे म्हणजे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळीकडं ह्या म्हणजे अकरा बारा आणि तेराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे लय काय मोठा पाऊस पडणार नाही म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो त्याच्यानंतर वीस तारखेच्या नंतर परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. आणि परत एक आणखीन एक सांगतो की यावर्षी दसऱ्यामध्ये पाऊस देखील येणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण शेतकऱ्याची सोयाबीन काढण्यासाठी उघड देणार आहे. आणि मी एक तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला येणार आहे कधी ऊन पडणार आहे कधी पाऊस येणार आहे हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं भविष्यात मात्र नुकसान होऊ देणार नाही. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा नंतर धाराशिव जिल्हा बऱ्याच शेतकऱ्याच्या लवकर पेरण्या झाल्या म्हणून त्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे. ज्यांची सोयाबीन आली तुम्ही काय करा म्हणजे वीस तारखेचा काढाय वाळ आली असेल तर काढून घ्या आणि झाकून ठेवा. एक दिवस त्याला ऊन द्या आणि ऊन दिल्याच्या नंतर वळी लावून त्याच्यावर ताडपत्री टाकून ठेवा. म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता मात्र उद्यापासून म्हणजे काही भागामध्ये उद्यापासूनच सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि काही भागामध्ये समजा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मात्र तेरा तारखेपासून सूर्यदर्शन करणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र परत एकोणीस तारखेला एकोणीस वीस तारखेला पुन्हा पाऊस येणार आहे म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.